नमस्कार, मी ऐश्वर्या भालेराव, vajradhari NEWS मध्ये आपले स्वागत. 24 जुलै 1947 साली महाराष्ट्राचे दिवंगत मुख्यमंत्री वसंतराव दादा पाटील व त्यांच्या 13 सहकाऱ्यांनी सांगली जेल फोडली होती. सांगली जेल फोडीच्या रोमहर्षक इतिहासाला 75 वर्षे झाली. सांगली जेल फोडणाऱ्या 14 जणांपैकी एक क्रांतिकारक जिवंत आहेत. स्वातंत्र्य सेनानी जयराम अण्णा कुष्टे, त्यांचे वय 101 वर्षे आहे. सांगली जेल फोडीचा अंगावर काटे आणणारा, रोमांचित करणारा रोमहर्षक इतिहास ऐका. वसंतराव दादांचे सहकारी जयराम अण्णा कुष्टे यांच्याकडून दगडातली लेणी या आमच्या खास कार्यक्रमात.
वसंतराव दादा, मी, आगलावे, सावंत, 5 लोकांना मला नळ भागात अटक झाली. ती अशी झाली, 1000 police होती, थोडी नाही. ते हिंदूराव पाटील आमचा शनिमा बघणार, ते सावळरामचा भाऊ, ते शनिमा बघायला गेलं. शनिमा कसली होती त्यावेळा नादियाची उड्या मारून टम टम आवाज नाही प्यावा. ते बघून आला. आम्ही चौघं तिघं बाहेर झोपलो होतो. हिंदूराव येऊन आमच्या शेजारी झोपला आणि आज दादा खोलीत एक जण थांबायचं. खोलीत हत्यारं होती, बंदुका होत्या, बॉम्ब सगळं होतं, म्हणून एक जण 28 जूनच्या रात्री त्यांनी 3:30 वाजता आम्हाला पोलिसांनी अटक केली. ती अशी police अंगावर पायावर सगळीकडे बंदूक इथे रोखलं, इकडे अटक केलेले. विचारलं तो अजून कोण आहे? आणि म्हटलं कोण पाहिजे तुम्हाला? वसंतराव दादा आहेत म्हटलं, आत आहेत. मग police म्हणले, लेस होता वालावलकर, त्यांना हाक मारली, दादा बाहेर या. ते म्हटले मी बाहेर येणार नाही, तुम्ही आत या. आता आत कोण जाणार दार उघडून? आम्ही सांगितलं आत बंदूक आहे, सगळं सगळं आहे, तुम्हाला आत नाही. पोलिसांनी घरावर जाऊन कौलं काढली वरनं आणि कौलं काढून बॅटरी उजेड मारली. दादा एकटेच आत आहे खात्री झाली. 2 तास ही हुजत चालली होती अटकेची, पण काही ते जमलं नाही. शेवट पोलिसांनी काय केलं, आम्हाला दोघा दोघांनी धरून दोघाला, मी एकने आगला एक आत नेलं. गोळीबार केला दादांच्या पहिले त्याचे जोडीदार मला येत हा हेच होता. आम्ही आत गेलो. मग दादा म्हणले, हे बघा DSPला सांगितलं, तुम्ही मला अटक करा, कुठे न्यायच तिकडं न्या, आमचं त्याबद्दल काही दुमत नाही, पण हे आमची हत्यारं बित्यारं सगळे आहे ती तुम्ही नोंद करून आम्हाला पोच द्या. उद्या म्हणतील लोक खरं का खोटं म्हणून. तो वालावर का चांगला काय करायचं म्हणलं, आम्ही जाहीरच करतो की तुम्हाला हत्यारासह अटक केली म्हणून. प्रश्न संपला. 28 जूनला अटक झाली. अटक झाल्यावर आम्हाला सांगली जेलमध्ये ठेवलं. आमच्या अगोदर आमच्यातले काही जोडीदार चौघ पाच जण अटक झाले होते. जनपाल खोत, बाबू पाचोरे, सातलिंग शेटे, महादेव उठाले हे अगोदर अटक झाले. आम्ही 5 जण, 11-12 जण झाले. आणि मग आमच्यात अजून 14 लोक एकूण झालो आम्ही. 16 लोक झाली. 16 लोकांपैकी नामदेवराव कराडकर आणि कौरीलाल मारवाडी गुजरातचा. काय झालं हे, 24 जुलैला सांगली जेल फोडायचा ठरला आमचा आतल्या. त्यावेळी आतल्या वसंतराव दादांचं पनवळवरनं जेवण येत होतं. त्या जेवणात चिठ्ठी यायची, पत्र यायचं. कसं येत होतं पत्र? आमटीत टाकून कागद यायचं. कसं होतं, काय होतं ते? ते आमच्या कुलकर्णी म्हणून होते गारगोटीची, त्यांनी एक रसायन तयार केलेलं होतं. कोऱ्या कागदावर लिहायचं, 5 माणसं तुमच्याकडे पाठवलं, त्यांना पुढे व्यवस्था करा. तो कागद जाळावर धरायचा, तसा जळत जाईल तशी अक्षरं उठायची पुन्हा राख. अशा पद्धतीने गुप्त बातमी सगळी होती. मग अशा वेळी ठरलं 24 जुलै 1943ला दुपारी अण्णा पत्रावळ्याचं लग्न आहे. कारण आमच्या अगोदर सगळ्या दोघांना अटक झाली, अण्णा पत्रावळे आणि बाबू जाधव. आणि यांना स्थानबद्ध करून ठेवलं, ह्यांना कोणीकडेही फिरायची परवानगी लहान असल्यावर. त्यामुळे त्यांच्याकडनं आमची बातमी दादा म्हणले, बुवा कसं काय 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 करायचं, तर म्हणले 24 जुलै का ठरवलं, पण अजून टाईम 28 तारखेला दादांना वगैरे येरवड्याला नेणार होते. म्हणजे आमचा ग्रुप सगळा फुटणार होता, काही कोल्हापूर, काही सांगली, काही पुन्हा. ठरलं सगळे नक्की दिवस ठरला. आम्ही पोलिसांना म्हणायचं 24 जुलै 1943ला दुपारी 12:30 वाजता अण्णा पत्रावळ्याचं लग्न आहे. police म्हणजे मूर्ख आहे, लग्न जेलमध्ये लग्न, आम्ही परवानगी काढली कलेक्टरची, आम्हाला दिले परवानगी, लग्न करायचं तुम्ही जेवाय तयार राहावं माहीत झालं. आणि मग अशा पद्धतीने सगळं ठरलं. पहिल्यांदा दादा हे DSPना सगळ्यांना कल्पना, त्यामुळे आम्हाला एकदम कधी बाहेर काढत नव्हते. दोघं तिघं संडासना येऊन गेले, त्यांना कोंडायचं मग दुसऱ्याला काढायचं. तुमच्या लक्षात आलं का? पहिल्यांदा दादा हिंदूरावला बाहेर काढलं. police म्हणला आठ नाही बाबा, आम्ही भांडी बिडी घासणार आहे. तर आमच्यातले जनपाल कौल, बाबू पाचोरे, सातलिंग शेट्टी हे चौघजण संडासात आले. त्याने संडासातच बसले तासभर. बाहेर टाईम झाला पाहिजे ना आपल्याला. आणि ठरलं होतं कसं, अण्णा पत्राला रुमाल उडवला की सगळ्यांनी हल्ला, असं एक ठरलं होतं. त्याप्रमाणे वसंतराव हिंदूराव थांबले, हे चौघजण आले, आम्ही दोघे जण बाहेर आलो, सगळे आले. पण काय झालं, टेलता पारा होता, तुम्हाला माहिती आहे जेलवर, तो एक police खतरनाक होता. हे खाली गडबड बघितली त्यानं, पोलिसाला धरलेलं, आम्ही police धरली ना सगळ्यांनी, जसे त्याचे ज्याला त्याला त्यांनी धरून त्याच्या बंदुका काढून घेतल्या. त्यानं वरनं गोळीबार केला. गोळीबार केल्यामुळं काय झालं, पुढं गेटला कळलं जेलचं. आम्ही काय ठरवलं होतं, जेलमधनं बाहेर यायचं, दरवाज्यातनं सांगली बँक लुटायची, पैसे घ्यायचे, जायचं. पैसे नव्हते ना त्यावेळा, काय करायचं. पण ते घडलं. त्या वरच्या पोलिसांनी गोळीबार केल्यामुळं दंगा झाला हे कळलं. पूर्वी काय होतं, बिगुल वाजला की धोका हे त्याने ओळखायचं त्यांच्या काठावर. मग त्यांनी पोलिसांनी पुढचं दार बंद केलं, आज गोळीबार झालाय, सगळं झालंय. आमच्या दत्तू पाटलांनी बंदुकीने गोळी घातली, ते खोकेवाला होता ना पारेवाला, त्या खोक्यासह मागे खंदकात पडला, ते खलास झाला त्याच्यात. अशा पद्धतीने झालं. मग आता काय करायचं, पुढं गेटपर्यंत गेलो, police सगळे पुढं जायला जागा नाही. जनपाल खोत म्हणला, मी तटावर चढून बघतो कोणीकडं उडी मारा येते काय होते. जनपाल खोत करंजवाडी. तो वर निम्म्या तटावर गेला, बघितलं, तो म्हणला 250 ते 300 फूट खोल खाली आहे, वरनं उडी मारायची, पाण्यात उडी पडली माणूस सापडतो, तुम्हाला माहिती आहे ना. खंडक कशा करता होती, त्यात माणूस पडला की तो बाहेर येत नव्हता, मेला तरी पाहिजे, त्याचा धरून बाहेर काढला.
मग जिनपालकर रोडला मी पहिली उडी मारून बघतो, कारण वरनं उडी मारली आनंदरी खंदकाच्या पलीकडे. तुम्ही रिरे सारून लोक आम्ही पुष्कळ गेलोय, दाखवलंय सगळ्यांना ते. असं करत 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 तोवर इकडनं police आली बंदुका घेऊन पुन्हा. मग हिंदूराव पाटील म्हणले, मी पोलिसाचा समाचार घेतो, तुम्ही जायच तसं जावा, पळा कसं जावं. असं एक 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 आम्ही 13 लोकांनी उड्या मारल्या. 13चे 13 आम्ही रिक्षा रोडला मागच्या बाजूला उभं राहिलो होतो. हिंदूराव पाटील मागं पुढं बघत उडी मारली, उडी पलीकडे गेली नाही. खाली खंदकाच्या शेजारी दगडं होती ना, त्या दगडावर पडला पाय, पाय मोडला, तो तिथंच राहिला. आम्हाला म्हणला तुम्ही जावा, 2 बंदुका माझ्याजवळ आहेत, 28 काडतूस आहेत, 28 माणसाचा मुर्दा पाडल्यावरच मी सापडेल. त्यावर सापडेल, मागे तट होता ना, टेकवर बसला गेला. मग आता काय करायचं, कुठं काय सांगितलं, दादा म्हणले चला. तेव्हा कुरळपच्या काकाने काय सांगितलं होतं, 24 जुलै मी तुम्हाला गाडी पाठवतो. मग महापूर झाला त्यावेळा पाणी 48 फूट होतं. तेव्हा तिकडे गाड्या बिड्या काही येऊ शकल्या नाहीत. मग आम्ही काय केलं, शनिवार जनावराचा बाजार पाहिला, असं मारुतीला उजवं घालून गाव व्हायच्या पहिल्या रस्त्यानं खाली गेलो पार जनावराच्या बाजारात. जनावराच्या बाजारात गेलो आणि पुलावर जाऊन बघतो तर आमच्यातले 4 माणसं गायब. दत्तू पाटील, सावंत, बाबू पाचोरे, सातलिंग शेठ. यांनी जनावराच्या बाजारातनं नदीत उड्या मारल्या, अंकलीच्या पुलाच्या खाली जाऊन लागले. चिंचवडला का गेली, कोणाच तरी पाहुणी होती त्यांच्या. आता आम्ही राहिलो 11 जण, 9 जण राहिलो. 9 4 13 आणि इंदोर 1 14. मग 9 जण आम्ही सांगलवाडीच्या पुलाच्या पायऱ्यानं खाली उतरून खाली उतरून, तुम्हाला आता सांगतो, निम्मा जिना बुडलेला होता पाण्यात, एवढं पाणी होतं. मग पोहत पोहत नदी काठानं एकनाथ आकारामची मळी आहे पुढं, तुम्हाला माहिती आहे. हरिपूरचा संगम, तिकडं वारणा कृष्णेचा संगम आहे तिथं.
तिथपर्यंत आम्ही गेलो. तो आमच्यात सगळे फक्त मी, गणपत कोळी, दादा दोघंच राहिलो. बाकीचे कोण कुठं कोण कुठं कोण कसे गेले ते देवाला माहीत. अण्णा पत्रावळीला गोळी घातली, खलास झाला. आणि बाबू दादा एक, आम्ही चौघे दादाजवळ थांबलो. आता बराच वेळ गोळीबार चालू होता. दादा म्हणले तुम्ही जावा, मी गोळीबार करत थांबतो. गणपतराव कोळी काय म्हणले, दादा तुम्हाला माहिती आहे ज्यावेळेस शिवाजी महाराज अटकेतून सुटले तर साबाजी त्यांच्या गादीवर झोपला होता. त्यावेळेस शिवाजी महाराज साबाजी कसं ते म्हणले लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा मेला नाही पाहिजे. तेव्हा दादा तुम्ही जिवंत राहिला पाहिजे, तुम्ही जावं, आम्ही गोळीबार करतो. तासभर ही आमची हुज्जत झाली. मग दादा काय ऐकायला तयार झाला. दादा म्हणले तुम्हाला भडव्या गोळ्या घालीन, तुम्ही जाताय का याच्यात सांगा. मग आगलावे मी आणि गणपत कोळी तिघे जर आम्ही दादाला नमस्कार केला तर ते म्हणले माझी काही काळजी करू नका, तुम्ही जावा, उद्या इतिहास असा होईल पोरांना बळी देऊन दादा पळून गेला, ते मला नको आहे, तर तुम्ही जावा, मी थांबतो, तुम्हाला जिकडे कोल्हापूरला जावा कुठं असेल तुम्हाला गावतो. 5:30-6 वाजले होते. आम्ही मनात म्हणत होतो अजून एक अर्धा तास गेला की अंधार पडेल, बरं होईल, पण काही नाही. मग आम्ही वारणा पोवायला पडलो. मग बाबुराव जाधवाला पोवायला येत नव्हतं. गणपत कोळी आम्ही पोहतो. आमच्या दोघांच्या खांद्यावर हात ठेवत वारण्याच्या मधोमध आलं, कृष्णा वारण्याच्या सांगत. तेव्हा हरिपुराकडलं पोलिसांना बरोबर हे पोहताना मग त्या तिकडलं गोळीबार केला, तर बाबू जाधवाचं मुंडकं आमच्या दोघांच्या खांद्यावर हात निघाला त्याचा, गेला. आता काय करायचं? गणपतराव म्हणलं चला. आम्ही दोघं पोहून पलीकडे गेलो. कोथळीच्या हद्दीत तेव्हा पेरूच्या बागा होत्या, तुमच्या माहिती करता पेरू होती. त्याला आमच्यातले तिघं चौघजण पुढं होते तिथे, ते पेरूच्या बागेत होते. आम्ही त्यांना म्हटलं तिकडे जाऊया, चला कोल्हापूर जिल्ह्यात कोथळी झालं करून जयसिंगपूर. ते म्हणले वड्या घोडेस्वारांनी गाड्या तिकडे रांग लागली अशी, कुठं जायला जागा नाही, आपण बागेतच काय होईल ते थांबूया.
15-20 मिनटं गेली. आम्ही थांबलो बागेत सगळे, भुका लागल्या होत्या, पेरू खात होतो, मला चालली होती काय होईल ते होईल चला. तेवढ्यात दादांना गोळी लागली. त्यावेळेला काय ते करणे होते, करणे रेडिओला लावायचे, आपलं फोनवर लावायचे ना ते. त्यातनं आम्हाला पोलिसांनी सांगितलं दादा जखमी झाले, दादा पडले. दादांनी सांगितलं माझे सहकारी कोणी असाल त्याने अंगातले कपडे काढून फडकवा, शरण आलो म्हणून सांगा आणि पोलिसांच्या ताब्यात या आणि मला भेटा. मी आता तासाभरात मरतोय तर केव्हा मरतोय सांगता येत नाही. <laughs> मग काय करायचं आम्ही ठरवलं. मग आम्ही पाण्याच्या कडेला आलो वारण्याच्या, तिथं कपडे काढून एक दोघांना पण police आली, धरली, नावं आणल्या. जसं जनावर टाकतात ना, पोलीसही कंटाळले त्या पाण्यात टाकून पावसाला, आम्हीही कंटाळ. त्याने आम्हाला धरून आणलं, दादाच्या जवळ आणले. दादाला हरिपूरच्या महादेव मंदिरात ठेवलं होतं. 101 police समोर होती. आम्ही चौघे जण आलो, भेटलो दादाला. म्हटलं काय झालं? काय नाही म्हणले. ह्याच्यात कोण कोण गेलं आणि कोण कोण राहिलं? दादा म्हटलं 5-6 जण तर गेले नक्कीच, आम्ही आता चौघे जण आहे, तुम्ही 5 हिंदुराव सापडले 6, बाकी 8 जण गेले. दादा म्हणले अटकेपार झेंडा लावला आपण, आता मी सुखानं मरतो, मी आता काळजी कर, आपण यात यशस्वी झालो, सांगली जेल फोडीत आम्ही यशस्वी इतिहास असा होईल तेव्हा आपण काळजी करू नका. मग त्यांनी काय केलं, आता ही 7-8 लोक अटक केली होती ना, पण त्यांना विश्वास नव्हता, हे रात्रीच पुन्हा कोणतरी येऊन सोडून घेतली. मला हिंदूरावला नाही वसंतरावला अजिंक्य ताऱ्यावर पाठवलं, कुठं सातारा रात्रभर. तिघे जण येरवड्याला पाठवले, दोघं कोल्हापूरला पाठवलं, अशा वेळेस जिकडे तिकडे पाठवलं. सातारला सकाळी DSP आले, दादाला भेटले, काय वसंता काय चाललंय, काय जखमी झालंय, बांधलंय सगळं व्यवस्थित, तुला काय दुखतंय खुपतंय काय विचारलं, कसं काय असं ना. इंग्रजांच्या सादरी पेरी म्हणून दोन होती, लाल भडक माणसं. दुभाषीत विचारलं, डॉक्टरला सांगितलं त्या दोघांनी सादरी पेने तिथल्या डॉक्टरांना, हे वाघ आहेत, ह्या वाघ जिवंत राहिले पाहिजेत, आमचा स्वाभिमान, ह्यांना अटक केल्यावर आम्हाला बढती मिळणार आहे, तेव्हा यांना जिवंत ठेवा, काय काय कमी पडू देऊ नका, काय मागतील ते द्या, पण जिवंत ठेवा. असं म्हणून 8-9 दिवस आम्ही तिथं राहिलो. मग दादाला आणि हिंदूरावला तिथनं येरवड्याला पाठवलं, मला सांगलीला पाठवलं. अशा केसेस चालू झाल्या, मग शिक्षा झाल्या, तुरुंगात गेलो. मी 2 वर्ष 9 महिने 16 दिवस सक्त मजुरी भोगली जेलमध्ये, आणि फरारी 3 वर्षे, एकूण 6 वर्ष ह्याच्यात आम्ही काढली. समाधानी आनंद आहे. आता खरोखर मी सांगतो तुम्हाला, काही वाटत नाही आम्हाला त्यामध्ये. झालं ते चांगलं झालं. एवढ्या मोठ्या कवाही आम्ही मुंबईला जायचं, भेटायचं, यायचं, बाकी काय होतं. ते गामागुंगाची कुस्ती होती मुंबईला, त्यावेळा आम्ही गेलो. दादा म्हटलं आम्हाला त्या अरे चल, गाडीत घातलं हिंदूराव, मी दादा पुढे खुर्च्यात ठेवला. म्हणजे दादा आले की सांगितलं आमच्यात यायचे, आमच्या बायकोला सांगायचे कारखान्यात कामाला लावलाय, दारू बिरू पितो काय बघ. म्हणजे असे विनोद होते सगळे, तसं काही नव्हतं. आणि खुल्या दिलानं सगळं आमचं चालत होतं. अशा पद्धतीने सगळी शिक्षा झाली. आता सांगली जेल फोडीतला मी एकटा जिवंत आहे 14 पैकी. 16 लोकांनी भाग घेतला. पण ते तुम्हाला नामदेवराव कराडकरची कवर, आम्ही येत नाही रे बाबा, हे गोळीबार हे तुमचं बघून आम्हाला भीती वाटते, येऊ नका म्हटलं, तुम्हाला जमणार नाही. मी 14 लोकांनी भाग घेतला, आता 13 लोक गेले, मी एकटा राहिलोय. हाय ज्याचा आशीर्वाद आहे, किती दिवस राहतोय अजून कोणाला ठाऊक काय, आत्मविश्वास आहे, अजून 10 वर्ष तरी काढण्याची इच्छा आहे. बघू परमेश्वरानं पुरी करावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आपण आलात, भेटला, चांगलं झालं. एक खाली वाळा, ह्या पायात वाळा, आणि 5 किलोची पार, ती इतकी इतकी उंच येत नाही थोडं. आणि त्या कमराला साखळी बांधायची, त्यात ते अडकवायचं आणि पैंजण चालल्यासारखं चालवली आहे. रात्री झोपताना हे कमरं सोडायचं आणि पाय तिकडे टाकायचं, झोपायचं. हे अशा पद्धतीने दिवस गेले. मग 1947ला स्वातंत्र्य मिळालं, तुम्हाला माहिती आहे. त्यावेळी अगोदर पहिल्यांदा राजकीय कैद्यांची बिनशर्त मुक्तता करा म्हणून सांगितलं. त्यावेळेला आम्ही येरवड्यातनं सुटलो. वसंतराव दादा, हिंदराव पाटील आणि मी.
त्यावेळी त्यांनी सत्कार समारंभ कार्यक्रम पुष्कळ झाले. एवढ्या सगळ्या हालातून देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण स्वराज्य मिळालं नाही. का सांगतोय मी? स्वातंत्र्य मिळालं, स्वराज्य म्हणजे स्वतःचा अधिकार स्वतःला पाहिजे, ते अजून मिळालेला नाही. ते मी प्रत्येक ह्याच्यात सांगतो कार्यक्रमात की नवीन पिढीनं हे स्वराज्य करावं, स्वातंत्र्याचं स्वराज्य करण्याचं उद्दिष्ट तुम्ही साध्य करा आणि देशाला सुशोभित करा, चांगला करा असं आम्ही सांगतो. पण कोण आहे, कोण करत नाही. आता जे ते आता स्वार्थी आहेत. तुम्हाला सांगितलं तर अवघड वाटेल, मी सांगू का जरा?
सांगा की.
बघा, सत्ता मत्ताने भत्त्याच्या मागे लागलेले राज्यकर्ते, सत्ता मत्ता खुर्चीनी आवानी मावाच्या मागे लागलेले राज्यकर्ते. तरुण पिढी काय आवा मावा मटका आणि दारूच्या डोळ्यात तंग झाली तरुण पिढी. भरमसाठ कर्ज काढा आणि सरकार माफी देईल म्हणून भरमसाठ कर्ज काढून आत्महत्येस प्रवृत्त झालेलं हे आमचं स्वातंत्र्य. हे स्वातंत्र्य नाही, याच्याकरता स्वातंत्र्य मिळालं नाही. म्हणून मी नेहमी सांगतो की अजून स्वराज्य मिळायला पाहिजे. ज्या दिवशी स्वराज्य मिळेल त्या दिवशी देशाचं खरं वैभव. महात्मा गांधींनी काय सांगितलं होतं? घोंगड्याने हातात काठी घेणारा माणूस गादीवर दिल्लीच्या तख्तावर बसला पाहिजे, त्यावेळी शेतकऱ्याचे काय हाल आहेत ते त्याला जाणीव येईल. असं तुम्ही सांगून तुम्हाला जाणीव येणार नाही. खरं आहे की नाही?
बरोबर आहे.
हे पटणार नाही कोणाला. ते आता काय, आम्ही काय आता काय झालं, आमचे 101 वर्ष झाले, किती दिवस राहतोय किती दिवस जातोय काय सांगता येतं, पण आमची इच्छा आहे अजून 10 वर्ष तरी आम्ही जगावं आणि हे सगळं तुमचं वैभव बघावं ही इच्छा आहे. जाता जाता मी तुम्हाला देवाजवळ काय मागतो ते सांगतो. मोठेपण नको रे देवा, माणूस म्हणूनही जगू द्या. मोठेपण नको रे देवा, माणूस म्हणूनही जगू द्या. ह्या जनमानसातल्या देवा तुला डोळे भरून पाहू द्या. जय हिंद.